तुम्हाला सांगू का, सगळ्यात महत्वाची समस्या काय आहे या देशातली? प्रत्येक गावापासून दिल्लीपर्यंत सगळ्यात महत्वाची समस्या आहे, तरुणांना रोजगार नाही. ज्या वेळेस एखादा तरुण रोजगारक्षम होतो, त्याला नोकरी लागते, व्यवसाय करतो आणि घरामध्ये चार पैसे येतात ना, ते घर सुधारतं. मला वाटतं की स्वतःचं पोट भरण्या इतकं उत्पन्न आपलं असलं पाहिजे, आपलं घर त्यातनं तयार झालं पाहिजे, आपल्या आजूबाजूची माणसं उपाशी नाही राहिली पाहिजे, आपल्याला दुसऱ्याकडं हात पसरायला लागू नये एवढं तरी आपल्याकडे पाहिजे, अशा मताचा मी. आज गावागावामध्ये ही जी काही तरुण पिढी फिरते, त्यांचे आयडॉल तुम्ही तपासा, त्यांचं शिक्षणानंतर नोकरीचं काय होतं हे तपासा, आणि मग बेरोजगारांची जी काय फौज तयार होते म्हणून नेत्यांना कार्यकर्ते मिळतात, ते त्या निवडणुकीच्या टायमाला येतात, पुन्हा तरुण पिढी गावच्या कट्ट्यावरतीच असते. मग कुठंतरी आपल्याच गावामधला एखादा पोरगा गुन्हेगारीमध्ये सापडतो, आपल्याच गावामध्ये एखाद्या पोरावरती केस होते, आपल्याच गावामध्ये एखादा पोरगा व्यसनाच्या नादी लागतो, आपल्याच गावामध्ये एखादा पोरा व्यभिचाराच्या नादी लागतो. इथून पुढं तुमच्या गावामध्ये कुठलाही मोठा नेता आला, त्याला म्हणायचं रस्ते नकोय, सुंदर मंदिर आहे, त्याचं पण काय नकोय. आमच्या गावामध्ये जेवढी काय मुलं आहेत त्यातल्या किमान 50% मुलांना नोकरी लाव, नाहीतर मतदान करत नाही. काय म्हणणं आहे तुमचं या बाबतीत? नोकरी लावू शकतात का नाही लावू शकत? काय मागू नका दुसरं, आपण गावात सगळं करू. या जगामध्ये पोटाचा प्रश्न मिटवणारे खूप कमी लोक असतात आणि हे मी माझं म्हणणं सांगत नाही, छत्रपतींच्याच पत्रातलं वाक्य आहे, सर्वास पोटास लावणे बस. किती सुंदर वाक्य, सर्वास पोटास लावणे, प्रत्येकाला पोटाची सोय करून देणे, भाकरीची सोय करून देणे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य सांगतंय.